शिरोळ येथील कैलासवासी श्रीपती माने कृष्णामाई सहकारी पाणीपुरवठा संस्थेच्या संचालक मंडळाची बैठक झाली. या बैठकीत चेअरमनपदी गजानन हरिबा माने तर व्हाईस चेअरमनपदी सचिन दत्तात्रय गंगधर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. मावळते चेअरमन डॉक्टर दगडू माने बैठकीच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी सर्व संचालक उपस्थित होते. डॉक्टर दगडू माने म्हणाले, माजी उपसरपंच व कृष्णामाई पाणीपुरवठा संस्थेचे संस्थापक चेअरमन स्वर्गीय श्रीपती माने अण्णा यांच्यामुळे मागासवर्गीय व अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी शेतीची पाणी योजना झाली असून शेतकरी सभासदांचे मोठे योगदान असल्याने शेतीची पाणीपुरवठा योजना चांगल्या पद्धतीने सुरू आहे. ही संस्था सुवर्ण महोत्सवी वर्षाकडे वाटचाल करीत असल्याने येत्या पाच वर्षाच्या काळात संचालक मंडळातील प्रत्येक व्यक्तीला या संस्थेच्या प्रमुख पदावर संधी देण्यात येणार असून त्याचाच भाग म्हणून या निवडी बिनविरोध करण्यात येत असल्याचे डॉक्टर दगडू माने यांनी जाहीर केले. यावेळी मावळते व्हाईस चेअरमन रामचंद्र माने, संचालक लक्ष्मण माने, राजेंद्र दाभाडे, नरसिंगा कोळी, चंद्रशेखर कोळी, गजानन माने, सचिव सर्जेराव माने, पाटकरी पोपट कांबळे आदी उपस्थित होते.
आहे म्हणजे मला तर किती तर अनंत अडचण आल्या. मी शेतीच्या माध्यमातून अडचणी दूर केल्या. त्या पाण्यामुळं म्हणजे श्रीपती मानेने पाणी जे तयार केलं, शेतकरी गोळा करून सगळ्यांनी गोळा करून जे पाणी आलं, त्या पाण्यामुळे मी आता मी तर माझ्या अडचणी भरपूर दूर केली माझ्या शेतामुळे.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C, Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.